जय, हे बघ, तुला ड्रॉइंगची आवड आहे ना, सगळी ड्रॉइंगची स्टेशनरी तुला आणून दिली आहे, ही घे.
Thank you पप्पा. ये.
अरे हे काय तुम्ही करताय? काय चालू ते? अहो तो ह्या फालतूच्या गोष्टीमध्ये पडला तर मग अभ्यास कधी करणार? हे बघा, हे सर्व कलर आणि स्टेशनरी सगळं तुम्ही परत देऊन या.
अगं त्याला ड्रॉइंगची आवड आहे ना, म्हणून आणलं होतं मी त्याला.
अहो त्याची मला काळजी आहे म्हणून तर मी तुम्हाला सांगते ना. हे बघ, तू इकडे तिकडे बघू नको, तू सरळ अभ्यास कर. अभ्यास करते. जय, काय करतोस ते भिंतीवर?
मम्मी, माझ्या स्कूलमध्ये ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे, मी भाग घेऊ का?
काय तुला सांगितलं ना, त्या फालतूच्या गोष्टीमध्ये पडू नको, त्यात काय तुझा फ्युचर नाहीये. तू अभ्यास कर आणि चांगले मार्क कमव.
सर्व मुलांनी भाग घेतलाय.
हे बघ, या ड्रॉइंग कॉम्पिटिशन मध्ये काही नाही ठेवलं, तू सरळ अभ्यास कर जा.
आता मी कधीच ड्रॉइंग करणार.
स्वाती, बघितलंस काय, आपला शेजारचा रोहन आहे ना, त्याची जिल्हा पातळीवर फुटबॉल टीममध्ये निवड झाली. कसला खेळला हे बघ, पेपरमध्ये बातमी आली.
अहो नुसतं खेळामध्ये नंबर काढून काय उपयोग आहे? शेवटी तो अभ्यासामध्ये पाठीच आहे ना. आणि हे खेळ काय त्याला पुढे नोकरी लागून देणार आहेत का? नाही ना. मग काय उपयोग आहे त्या खेळामध्ये टाइमपास करून?
हे बघ स्वाती, प्रत्येक मुलातलं टॅलेंट, प्रत्येक मुलांच्या आवडीनिवडी ह्या वेगवेगळ्या असतात आणि त्या आवडीनिवडी किंवा त्यातलं टॅलेंट ओळखणं आणि त्याला प्रोत्साहन करणं हे प्रत्येक आईवडिलांचं कर्तव्य असतं. मला सांग, हे जे मोठे मोठे खेळाडू आहेत, उदाहरणार्थ सचिन तेंडुलकर घे, महेंद्रसिंग धोनी घे किंवा इतर मोठे कलाकार घे, त्यांना जर त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्या टॅलेंटला प्रोत्साहन नसतं केलं तर ते आज ह्या जागेवर दिसले असते का? त्या आईवडिलांनी त्यांना कुठेतरी प्रोत्साहन दिलं म्हणून ते आज ह्या जागेवर आहेत. आता तू ठरव, आपल्या मुलांच्या टॅलेंटला प्रोत्साहन द्यायचं की नाही द्यायचं.
हे बघ, या ड्रॉइंग कॉम्पिटिशन मध्ये काय नाही ठेवलेलं, तू अभ्यास कर जा. अहो तो ह्या फालतूच्या गोष्टीमध्ये पडला तर मग अभ्यास कधी करणार? हे बघा, हे सर्व कलर आणि स्टेशनरी सगळं तुम्ही परत देऊन या. हो, तुम्ही बरोबर बोलताय. मी नेहमी त्यांच्या मार्कांकडेच बघत राहिले, त्यांच्या टॅलेंटकडे कधी बघितलंच नाही. त्यांच्या आवडी निवडी, त्यांना काय कला, त्यांच्या अंगात कोणती कला आहे ह्याकडे कधी मी त्यांच्या बघितलंच नाही. पण आता नाही असं करणार. अहो हे बघा ना, मला चित्र जमत नाही, तुम्ही थोडं मला मदत करा ना.
अं, तुला ना नाही जमणार ते, तुझं काय काम नाही. तू एक काम कर, जयला सांग, तुला नाही जमणार ते.
मम्मी, मला दे, तुला नाही येणार. मम्मी.